नमस्कार मंडळी, आज मी बनवलाय मुळ्याचा एक शिंपली मसाला. मुळे नीट करताना एका शिंपलीतला मांस काढून घ्यायचा आणि एका शिंपलीतला मांस तसाच ठेवायचा, एका म्हणतात एक शिंपली. मुळे नीट करताना माका त्याच्यात एक छोटी कुर्ली पण मिळाली, ही बघा. सगळे मुळे नीट करून झाल्यावर आता एका कढईत लाकडी घाण्यावरचं तेल घेऊन त्याच्यात कांदो आणि टोमॅटोची फोडणी केलंय. मग त्याच्यात कढीपत्तो, वायगाव स्पेशल हळद, आला लसूण पेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल भाजको मसालो घालून घेतलाय. आमच्या मालवणी अरोमाचे मसाले आणि मालवणी पदार्थ जर तुमका हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता या फोडणीत थोडंसं पाणी घालून परतून घेतलंय. मग त्याच्यात बटाटे, चवीनुसार मीठ घातलं आणि एक उकळी काढून घेतलंय. बटाटे थोडे शिजत दिले की आता त्याच्यात मी वरसून सगळे मुळे म्हणजेच एक शिंपली सोडून घेतलंय. मुळे सोडून एक उकळी इल्यावर आता त्याच्यात मी भाजक्या वाटाप घालून घेतलंय. वरसून चार पाच कोकमा आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली की आपली मुळ्याचा एक शिंपली मसाला तयार जसा. लवकर खाऊक येवा. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.